नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
विष्णू दादा चंदे यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विष्णू दादा चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मिनाक्षी फाउंडेशन तर्फे विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांच्या हळदी कुंकवाचे आयोजन करत महिलांना गिफ्ट व छत्री वाटप करून सन्मानित करण्यात आले. तसेच चिंतामणी हॉस्पिटल यांच्या सहाय्याने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या, तसेच मोफत औषधाचे वाटप देखील करण्यात आले. विष्णू दादा चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात चाहत्यांनी अलोट गर्दी केली. चाहत्यांनी विष्णू दादा चंदे यांच्या वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा केला व त्यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा.
लोकांचं प्रेम, गेली 15-20 वर्षापासून मी समाजसेवा करत आहे. मला समाजसेवेची आवड आहे आणि या आवडीमुळं प्रत्येक गोरगरिबापर्यंत काहीतरी पोचवणं हा माझा जणू काही छंदच आहे. आणि आज एवढ्या पावसातसुद्धा एवढे लोकं आले, एवढे पब्लिक, कार्यकर्ते, मित्रमंडळी, माझी गोरगरीब जनता, लहान शाळेची मुलं, मी आज त्या लोकांचा खरोखर ऋणी आहे, आभारी आहे की एवढा पाऊस असताना सुद्धा त्यांनी मला भेट दिली.
बरं, आजच्या आपल्या ह्या कार्यक्रमाअंतर्गत आपण लाडकी बहीण योजना ही पण देखील राबवलेली आहे, तर त्याचं स्वरूप कशा पद्धतीची आहे आणि आपली संकल्पना कशा पद्धतीची आहे?
लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जी योजना चालू केलेली आहे, अतिशय चांगली योजना आहे. गोरगरिबापर्यंत ते 1500 रुपये म्हणजे फार काही त्यांना मिळणारे, एका घरात दोन महिलांना ते 1500-1500 म्हणजे 3-3 हजार रुपये, फार चांगली मोलाची एक त्यांनी जी योजना आखलेली आहे. आज माझ्या इथं गेली 8 ते 10 दिवसापासून मी प्रत्येक गावात गाड्या पाठवतो आहे आणि महिलांना वगैरे ऑफिसला येऊन, कारण इथे मी बऱ्याचशा प्रमाणे स्टाफ बसवलेला आहे आणि तो स्टाफ त्यांचे ऑनलाईन, ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून घेऊन ती योजना आम्ही अवलंबतो.
बरं, तुम्ही एक ॲम्ब्युलन्सची योजना देखील अंमलात आणणार आहेत.
हो, ॲम्ब्युलन्स ॲक्च्युली मला आज 14 तारखेला एक फोर्सची ॲम्ब्युलन्स मी बुक केलेली आहे.
ती काही टेक्निकल अडचण आहे असो या शोरूमचा अडचण आली असेल, ती 2-3 दिवस लेट झाली. परंतु मी एक ॲम्ब्युलन्स, फोर्सची ॲम्ब्युलन्स माझ्या पडघा परिसरासाठी दिलेली आहे. त्या ॲम्ब्युलन्सवर मी स्वतःचा ड्रायव्हर माझ्याकडून असणार आहे, प्लस ती फ्री सेवा असेल.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.